सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत 12 जनवरीच्या भागात आपण पाहणार आहोत, रावसाहेब राजमाची ओढून फेकून देतो आणि तिच्या इज्जतीवर हात टाकतो. पण तेवढ्यातच तिथे बाईकवरून अधिराज आणि नित्या आलेले असतात. समोरून दृश्य बघून दोघांच्याही पारा चांगलाच चढतो. तर अधिराज त्याला म्हणतो, माझ्या मुलीच्या इज्जतीवर हात टाकला आहे, आज तुला सोडत नाही. असं बोलून बाजूला असलेली खुर्ची रावसाहेबांच्या डोक्यात घालतो आणि त्याला खाली पाडतो आणि त्याला कुत्र्यासारखे मारू लागतो. ते बघून वसुंधरा पुढे येते आणि म्हणते, काय झालं रावसाहेब? तर अधिराज तिला म्हणतो, खबरदार एक पाऊल जरी पुढे टाकलंस तर. याने माझ्या मुलीवर हात टाकला, आता त्याच्या सकट तुम्हाला पण संपवून टाकलं. अधिराजचं असं रागीट रूप बघून वसुंधरा चांगलीच घाबरते. येणारा पुढील भाग फारच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.